नमस्कार मैत्रिणींनो, सध्या आता श्रावण, गणपती, गौरी गणपती सगळ्याचा सीझन चालू झालेला आहे. सगळ्यांचे अपडेट्स येत आहेत की आम्हाला मुखवट्यांचे अपडेट्स द्या म्हणून. तर मैत्रिणींनो, घेऊन आलो आहोत हे सहा इंचाचे मुखवटे आहेत. ह्यांची सध्या ऑफर प्राइस चालू चालू केलेली आहे. हा सहा इंचाचा मुखवटा हा असा आहे, ह्याला दोन कड्या आहेत मागे, ज्या तुम्ही तुम्ही नारळाला अटॅच करू शकता किंवा तुम्ही दोरीने बांधू शकता. पाहू शकता, हा असा गोल्डन पॉलिश केलेला पंचधातूचा मुखवटा आहे. ह्याची हाईट सहा इंच आहे, सहा इंच. ओके, ज्या वेळेला तो तुमच्याकडे येणार आहे तो तुम्हाला अशा पद्धतीत मिळणार आहे. सी, तुम्ही बघू शकता, ह्याला ह्याचे जे आयब्रोज आणि डोळे आहेत ते ब्लॅक कलरने रंगवलेले आहेत. नंतर टिकली आहे, हे सगळं कलरने रंगवलेलं आहे. हा मुखवटा वॉशेबल आहे, तुम्ही धुवू शकता, पुसू शकता. ओके, ज्या वेळेला तुम्हाला मुखवटा दिला जातो त्याच्याबरोबर हे मोत्याचे कुडी आहेत आणि ही मोत्याची नथ आहे, ही दिली जाते. सो सध्या ऑफर चालू आहे, सो लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. फिफ्थ ऑगस्ट पर्यंत ऑफर प्राइस आहे. फक्त सहा इंचाच्या मुखवट्यावर ऑफर आहे, फक्त सहा इंचाच्या मुखवट्यावर. मैत्रिणींनो लक्षात घ्या, फक्त सहा इंचाच्या मुखवट्यावर ऑफर प्राइस.